पोरांवर पोरं काय बघू.
हे बंदूक घ्या तुमच्या.
द्या.
हे ठेव.
राहू दे.
अरे मी किती वर्षापासून शिल्लो बाई मा इथं किती मी इंडस्ट्री इकडे तिकडे कधी का घर पण काय आणलं.
सद्दामचे दोन दोन बॉक्स इकडं.
ते या माणसाला बोलवायचं बाथरूम.
बॉम्ब आहे याच्यात, बॉम्ब. हा, हे लडवाले.
लड.
आपण फटाके वाजते का?
काय चाललंय आता लहान पोरं.
हा, लागले ते.
हे वेगवेगळ्या सुरसुऱ्या.
वैष्णव, जवळ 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 मारा फोडायला लावा. सगळ्यांना सारखे दे रे.
सुरसुऱ्यांच्या लईच आणले आम्ही.
व्हिडिओ काढू ना आपण.
ज- जवळ फोडायला लावा.
हे बाय,
दादा.
तीन बॉक्स सुरसुऱ्याच आणल्या. हे बाय, तीन बॉक्स
हा, इथंच फोडून
गाडीत काय गाडीत काय?
सुरसुऱ्या. अजून हे काय, रोली कॅप्स.
टिकल्या.
बिबट्या बिबट्याचं बरं आहे आता बिबट्या नाही आता.
टिकले आहे का हे? टिकले आहे. रोल कॅप्स यालाच म्हणते, टिकले.
टिकल्या.
काय पाहिजे?
अजून काय? हा मोठा स्काय शॉट बारा.
येस.
हे बा, बारा असे आणलेले आम्ही फटाकडे. हे बाय, भुईचक्करचे दोन दोन आणलेले आपण.
ते पण एकदम सुरत. वर बापरे बाप.
हे बाय, भुईचक्कर दोन
आणि अनार दोन.
आणि अनारचं एक.
अनार दोन. एक.
आता हे दोन कलाकार फोडणार आहे. जा रे, फोडा. थांबा, मी देतो वाटून तुम्हाला. भांडणं का तर शिवकडं काय झालेलं आहे बघू. शिवकडं दोन मट मोठे फटाकडे झालेले आहे आणि सुरसुरी झालेली आहे. हा, आता भुईचक्कर वाटायचे. शिव, बाजूला ठेव वाटलंस.
काय रे, हे नाही आणलं काय बॉम्ब बीम?
आलेले ना, बॉम्ब आहे ना. काय
हे फटाके पाहिले किती?
एवढे काय लेखात काढी तू?
हे भाऊ, लांब ठेव बाबा, इथं.
माझ्या वाटतो.
सरक.
सगळ्यात बॉम्ब तो मोठा बॉम्ब नाही का?
हे धर रे, एक तुला भुईचक्कर.
मामा, स्काय शॉट आता नाही, एकदम लास्ट.
एक धर रे तुला भुईचक्कर.
अरे हे भुईचक्कर तिकडे किती तीनशे तीनशे रुपयाला होते पाकिट.
आता याच्यातले आहे आम्ही काय उडू, याच्यातले थोडे थोडेच घ्या तुम्ही.
तुम्ही का बरं उडवायचे? तुम्ही मोठे आहात.
धर रे.
वा.
हे तीन तुला, हे तीन तुला.
वा. मला पण काय पाहिजे?
हम्म बाकी या सुरसुऱ्या घ्यायच्या का? नाही तुला धर रे, तो, तो नंतर डबल गागा देशील तिकडे.
नाही.
सुरसुऱ्या सुरसुऱ्या धर रे.
मी एवढं
हे हे बॉम्ब धर.
रात्री पण फुटले होते ना आपण.
शिवला नाही येणार फोटो.
तो शिव तिकडं काही करू. धर रे तीन तुला. हे धर रे, तीन बॉम्ब तुला.
तुम्हाला एवढं एवढं पाकिट यायलाच लागेल सगळं.
वा, नाही नाही, मी मी फोडू शकेल का?
ते दादूला द्यायचं का काय, तो तुझा निर्णय.
दोन तरी ना.
आणि ते डब्यातली काश्मीरी टाका ना, काश्मीरी टाका.
काय नाही, स्काय शॉट माझाच आहे भाऊ. काय शॉट माझा आहे भाऊ. तू लई लहान आहे, तू जाऊ
शिव बॉम्ब नको फोडू.
तू जाऊ.
डब्यातली नको टाकू बाई ना.
जा आता एवढे फोडा जा. हे बा असे एवढे फटाकडे वाटले शिवला. शिव इकडे बघ कसं वाटतंय शिव तुला फटाकडे वाटलं तुला रे?
भारी. चांगलं.
हे बा हे दादूचे फटाकडे हे आता उरलेले टिकल्या टुकल्या ते आता आम्ही फोडणार आहे.
हे माझं आहे भाऊ.
हे ठेव स्काय शॉट तो नंतर फोडू आपण.
लास्ट पहिले ओढायची
ठेव इथं ठेव, तूच फोड.
ठेवती
कोण फोडणार आहे? तूच फोड स्काय शॉट.
मी.
तुला फोडायचा तू फोड, तुला फोडायचा तू फोड, दोघांनी सोबत लावू स्काय शॉट. जा आता एवढे फटाकडे फोडा जा.
आम्ही
माई ए माई यांना एक पंती लावून देतं.
लावली ना. हे बाई ते तुळशीमध्ये पंती असेल काय बरं?
आता शिवचं शिवच्या बजेटपेक्षा शिवला जास्त मोठे फटाकडे भेटले का रे शिव?
हिरवं
हा मा मोठे वर सुस्तय मा नको देऊ.
ते मिरचीचं दाद्या शिव ते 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 कोपऱ्यातली
दादू सुरुवात केली, दादूची सुरुवात
लांब जायचं लांब.
नाही.
मग मी सांगते डचकायला होतं.
डचकली का
मग उठले ना, नको ना वैष्णव, नको ना वैष्णव, देऊच नको ना बॉम्ब.
हे
दादू बॉम्ब नको फोडू,
ब
दाद्या दाद्या वहिनी ते खिडकीत म- मॅगी मसाला आहे, तेवढा घेऊन जा.
नाही.
छोटे छोटे फोड.
इथं दादूने पहिला फटाकडा फोडला आणि सानू लोटून दिला. अरे
ला- ए, मागं जाय अजून, मागं जाय.
हे तर फोडू शकतो ना.
गाडी गाडी इथं मागं जाय अजून.
ती गाडी काढून घ्या ना दादा,
बास बास.
तिकडे लावून द्या ना. काय लागा यांच्यामध्ये.
फोर व्हीलरच्या शेजारी टू व्हीलर ठेवून दे, म्हणजे त्यांना मोकळा स्पेस होईल.
शिव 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 बिना काय लावायचंच घेऊन गेला.
शिव अय ए शिव अय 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 अरे तू येड आहे का?
दादूने ओपनिंग केली आता. दादू मायामध्ये एक एक फटाका फोड.
अरे तू पंतीला ते हे लावू राहिला झाड.
ते दुसरे दुसरे मामा दुसरे
त्या बाई त्या बाई
ए, ए, लागलाय लागलाय शिवची
दुसऱ्याचा एक एक फोडल.
पंतीलाच झाड, पंतीलाच झाड लावू राहिला काय?
झाली सुरुवात. लागला हो लागला शिवचं झाड.
कुठला
ए नीट लाव नीट लाव
शिव? तिकडे नाही जायचं,
अ, शिव वा गेलं बघ.
इकडे यायचं, इकडे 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 पळायचं यायचं इकडे. जळालं नाही ते.
नीट लाव शिव, ते नीट लाव ना, काडी पाय नीट फेक.
मोठे आणायचे ना रे सुरसुऱ्या. हम्म? तुझे तुझे फटाके ना हे अशी इथं आणून ठेव. तुला जे जे फोडायचे ना ते इथे आणून ठेव अशी इथे, म्हणजे लय इकडे नाही यायला लागणार.
खिडकी बंद कर बरं अक्का मधून. काचा काचा.
काय वाजतंय रे? का रे?
आपण पण आता बंदुकीत रोल टाकू नाही का.
गेलं गेलं गेले त्याला.
खेळता लांब फुटतेच आहे वैष्णव अजून.
दादा जपून बर का,
फुटाचं बरं का.
इकडे लाव, जाऊ दे.
आजी कुठे गेली?
कुठे अजून चक्कर शिवान पटकन
दिवाळी.
दे शिव, दे दे दे.
हा काय करणार आहे बा? त्याच्यात त्याच्यात
चल लवकर लवकर. वन.
दादा.
रे.
दोघं सोबत.
हे दादा.
लांब हो रे.
बादली जळाल बरं ना द्या वैभव.
ओय, ओय, अरे बा.
ए, जपा.
हे गरम असेल दादू.
वैभव, त्यांना काही दाखवू नको ते आलं तर खाली.
अरे आम्ही किती असं असं उलट सेफ्टी राहत.
सेफ्टी फटाका फुटला ना. हाय, एक सांगितलं होतं शेवटचा, आता उद्या फोड. अगरबत्ती आण ना. काय लावलं वैभव त्याला?
अरे ऑक्सिजनच नाही भेटणार.
काय लावलं?
बॉम्ब.
बॉम्ब लांब लाव वैभव, त्याच्या उभा राह तू.
भुई चक्कर लावला असेल त्यांनी. <laughs> मम्मी बट.
मावशी, माझं पण करा.
एक ठेवू दे.
मामा, आता ही पण विजवून टाकली.
जा काढ पिटी घे थोडे.
लायसन्स काय रे? ओय.
फट फटल आहे, फुटल फुटल.
मामा, हमारे किती वेळ खेळायला?
खेळू दे त्याला पण.
लायसन्स काय रे? ओय.
फट फटल आहे, फुटल फुटल.
मामा, हमारे किती वेळ खेळायला?
खेळू दे त्याला पण.
तुझं.